मातीचा सुगंध, श्रमाचा गंध आणि आपल्या संस्कृतीची गोडी. चला तर मग आपल्याच शेतातून काढलेल्या ह्या रताळ्याची पारंपरिक पद्धतीने भातोड्या कशा बनवतात आणि भातोड्या खाण्याचे दोन पद्धती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ह्या भातोड्या तेलामध्ये तळून आणि कोळशावरती भाजून सुद्धा खाल्ल्या जातात. आणखीन एक तिसरी पद्धत म्हणजे ह्या कच्च्या भातोड्या दुधामध्ये गरम करून ह्या भातोड्या त्यामध्ये टाकून अशा खिरीसारख्या लहान बाळाला किंवा आपण सुद्धा उपवासाला खाऊ शकतो. तर एकदम सोप्या पद्धतीने घरच्या घरी हे रताळ्याचे पापड किंवा भातोड्या आपण कशा बनवल्या ते पाहूया. शेतातून काढलेले हे रताळे स्वच्छ पाण्याने धुवून आपण ह्यामध्ये जे खराब असतात ते काढून टाकायचे आहेत आणि कुकरला याच्या आपण 4 शिट्ट्या करून घेणार आहोत. चुलीवरती सुद्धा हे रताळे आपण शिजवून घेऊ शकतो. तसा व्हिडिओ गावाकडच्या रेसिपी या चॅनलवरती अपलोड केलेला आहे रेसिपीमध्ये, तो तुम्ही नक्की पहा. इथे आपण ही शिजवलेली रताळे पूर्ण या पद्धतीने किसून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही हे जसं पुरण वाटतो तसं पाट्या वरवंट्यावरती सुद्धा वाटून घेऊ शकता. हे सर्व रताळे याच्यामध्ये जरी केसरा असतात, हे शेतातील पांढरे रताळं म्हणजेच हे देशी रताळे आहेत. ह्या देशी रताळ्यामध्ये थोडेसे केसरासारखं असतं, ते असे किसल्यानंतर हे निघून चोथा जातो, तो आपल्याला साईडला काढून टाकून द्यायचा आहे. अगदी वर्षभर उपासाला ह्या पद्धतीने बनवलेल्या ह्या भातोड्या तुम्ही खाऊ शकता. खूप पारंपरिक आणि चवदार पदार्थ आहे. याची चव थोडी वाढावी म्हणून मी यामध्ये काही गोष्टी मिक्स करणार आहे, त्यामुळे हा जुना पारंपरिक पदार्थ मुलं सुद्धा खूप आवडीने खातात. तर इथे साधारणपणे आपला हा अर्धी परात हा केस झालेला आहे. यामध्ये आता आपण टाकूया जिरे पावडर टाकलेले आहे. तुमच्याकडे जर उपवासाला जिरं खात असतील तर इथे तुम्ही टाकू शकता आणि चवीनुसार अगदी कमी मीठ वापरलेलं आहे. ह्या गोड रताळामध्ये ह्या मिठाची आणि जिराची चव एकदम छान येते. मुलं हे पापड अगदी आवडीने खातात. तर या पद्धतीने आपण याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. हे रताळे थोडे चिकट असतात, त्यामुळे यामध्ये दुसरा पदार्थ कोणता टाकायची गरज नाही. हे साधी साडी आणलेली त्याचा प्लास्टिकचा कागद आहे, तो कागद असा कैचीने कट करून घ्यायचा आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचे ते प्लास्टिक घेऊ शकता. अगदी दुधाच्या थैलीमध्ये सुद्धा हे आपण पापड करू शकतो.
जरी तुमच्याकडे असं प्लास्टिक नाही भेटलं तर तुम्ही हे कॉटनच्या कपड्यावरती सुद्धा याच पद्धतीने हे पापड सर्व बनवून घेऊ शकता. आता इथे आपण पाण्याचा हात लावायचा आहे. पापड करताना आपण हव्या त्या आकारामध्ये असे पापडचे गोळे बनवून घ्यायचे आहेत, म्हणजे सर्व पापड आपल्याला एकसारख्या पद्धतीने भेटतील. तर आज एकदम सोपी पद्धत आहे. इथे असं ह्याला थोडं पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी लावल्यामुळं हे पापड एकदम चटकन निघून जातात. इथे लाटणं घ्यायचं आहे आणि लाटण्याने आपल्याला असं ह्या पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. तुम्हाला जर आणखीन पातळ हवा असेल तर हाताच्या साहाय्याने असं पसरवून घ्यायचं आहे. आता आपण इथे हे थोडंसं पातळ लाटून घेऊया. किती पातळ हवे आहे तुम्ही हे पापड मसनीने सुद्धा करू शकता. हे पहा, ह्या पद्धतीने हे इतपत पातळ झालेलं आहे. आता तुम्ही असेही उन्हात सुकवू शकता किंवा ह्याला छान आकार देऊन तुम्हीही उन्हात सुकवलं तरी सुद्धा चालतं. तर या पद्धतीने याचा सर्व आकार एकसारखा येण्यासाठी इथे ज्या भांड्याला काठ आहे ते झाकण घ्यायचं आहे आणि त्या झाकणाने असा छान आकार देऊन घ्यायचा आहे. हे हाताने अगदी सहज निघत नाही. इथे थोडं पाणी लावलं असतं तर हे पटकन निघालं असतं. तर पहा, परत एकदा आपण इथे पाण्याचा हात लावून हे पापड केलेले आहेत. अगदी झटपट सहज होतात पाणी लावल्यामुळे. अगदी नवशिके सुद्धा या पद्धतीने हे पापड सहज करू शकतील, इतपत सोपी पद्धत आहे. हे देशी रताळे आहेत, थोडे चिकट कमीच असतात पण चवीला खूप छान लागतात हे रताळे. आता इथे ट्रे घ्यायचा आहे आणि त्या ट्रेमध्ये असं या पद्धतीने काढून घ्यायचं आहे. तुम्ही पाण्याचा हात नक्की लावा. जर पाणी लावायचं नसेल तर तुम्ही तेल सुद्धा लावू शकता. ही पहिलाच पापड आहे आपला. त्यानंतर तुमच्याकडे जर लाटणं नसेल तर असं साखरेचा डब्बा किंवा जाड वस्तू यावरती ठेवून प्रेस करून हाताने असा प्रेस करायचा, त्याने सुद्धा सर्व आकारात छान असे हे पापड बनवले जातात. हे पहा, या पद्धतीने अगदी हाताने सुद्धा असा अगदी सहज पापड बनतो. तुम्हीही असाच ठेवू शकता किंवा ह्याला कट करून याचे पापड बनवले जातात. एकदम छान स्वादिष्ट हे पापड तयार होतात. थोडेसे जाड केले तर हे बिलकुल पापड तुटत नाहीत, अगदी सहज होतात. जर तुम्ही एकदम पातळ करायला गेला तर ती तुटण्याची चिकटण्याची शक्यता जास्त असते. तसे तर गावी ह्या भातोड्या हातावरती बनवल्या जातात, अगदी जाड असतात, हातभर मोठे असतात या आणि चुलीवरती अगदी खमंग भाजतात. ह्या पद्धतीने सुद्धा अगदी हे छान पापड आपले पटपट तयार होतात. हे पहा, अगदी सहज निघतात पाण्याचा हात लावल्यामुळे आणि नंतर उन्हामध्ये हे पाणी सुकून जातं आणि आपल्या एकदम खमंग वाळून खरखरीत ह्या भातोड्या तयार होतात. इथे मी पापड बनवण्याचे 2 ते 3 पद्धती तुम्हाला दाखवलेल्या आहेत. त्या कशा वाटल्या तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्या उन्हाळ्यात ही उपवासाची किंवा अशीच मुलांना खमंग खाण्यासाठी रताळ्याच्या भातोड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा. तुम्हाला जरी व्हिडिओ आवडल्यास तुमचे मित्रपरिवार, नातेवाईक यांच्यामध्ये शेअर करा. तर अशी ही पावसाळ्यात खमंग खाण्यासाठी रताळ्याच्या भातोड्या आपल्या तयार आहेत. तुम्ही नक्की करून पहा. Bye bye.